मित्रांनो, या व्हिडिओचे थंबनेल पाहून तुम्हाला या व्हिडिओचा विषय हा थोडा बहुत कळालेलाच असेल. मित्रांनो, एका कंपनीच्या चुकीमुळे शेतकऱ्यांचे किती मोठे नुकसान होऊ शकते याचे मोठे उदाहरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून समोर येत आहे. मित्रांनो, एकंदरीत विषय असा आहे की मागच्या वर्षी अद्रक या पिकाला चांगला भाव मिळाल्या कारणाने यावर्षी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री, कन्नड या तालुक्यात अद्रक या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी केलेल्या अद्रक पीक लागवडीचा गैरफायदा खते व औषधी बनविणाऱ्या एका अप्रमाणित लोकल कंपनीने घेतलेला आहे. नेमके झाले काय, तर अद्रक लागवडीआधी भेसल डोस स्वरूपात काही खते शेतात बेडवरती अद्रकीकरता टाकावी लागतात. या भेसल डोसमध्ये अद्रक या पिकाकरिता पोटॅश या खत प्रकाराचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. मित्रांनो, एका लोकल कंपनीने याचाच गैरफायदा घेत आपले पोटॅश खत बाजारात आणले व त्याची विक्री विविध कृषी सेवा केंद्रामार्फत मोठ्या प्रमाणात केली. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी या लोकल कंपनीचे पोटॅश हे खत भेसल डोसकरिता आपल्या अद्रकीच्या प्लॉटमध्ये वापरले होते त्या शेतकऱ्यांची अद्रक ही उगलेली नाही. अद्रक लागवडीनंतर साधारणतः 30 ते 40 दिवसामध्ये अद्रकीचे उगलेले कोंब दिसायला लागतात. मात्र इतका कालावधी होऊन सुद्धा अद्रक न उगल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात शंका निर्माण झाली. शेतकऱ्यांनी आजूबाजूला चौकशी केल्यानंतर असे अनेक शेतकरी समोर आले आणि त्या शेतकऱ्यांनी त्या एकाच कंपनीचे पोटॅश हे खत भेसल डोसकरिता आपल्या अद्रक या पिकाकरिता वापरलेले होते. मित्रांनो, प्राथमिक माहितीनुसार फुलंब्री तालुक्यातील जवळपास 400 एकर अद्रक लागवड क्षेत्र या कंपनीच्या बोगस पोटॅश या खतामुळे संपूर्ण बाधित झालेले आहे. तसेच आता खुलताबाद या ठिकाणी सुद्धा तसेच कन्नड या तालुक्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा संबंधित कंपनीचे बोगस पोटॅश हे खत वापरलेले होते. आता तेथील शेतकरी सुद्धा हळूहळू समोर येत आहे. मित्रांनो, आता आणखी काही तालुक्यातील किती एकर अद्रक पिकाचे क्षेत्र या बोगस कंपनीच्या बोगस पोटॅश खतामुळे बाधित झालेले आहे याची माहिती अजून समोर येणे बाकी आहे. मित्रांनो, बोगस पोटॅश विकणाऱ्या कंपनीची प्राथमिक माहिती घेतली असता ती कंपनी खुलताबाद स्थित असून त्यांची स्वतःची पोटॅश खताची मॅन्युफॅक्चरिंग आहे की नाही यावरती सुद्धा शंका आहे. चीन सारख्या देशातून अथवा तत्सम ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात कृषी रसायने विकत घेऊन इथे भारतात फक्त छोटी रिपॅकिंग करून आपली स्वतःची उत्पादने म्हणून अशा बोगस कंपन्या विकतात. मित्रांनो, या कंपन्यावरती शासनाचे कोणतेही नियंत्रण नाही. स्थानिक अधिकारी हाताशी पकडून अशा कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात.
मित्रांनो, आता या ठिकाणी या सर्व घडामोडीनंतर शेतकऱ्यांकडून पोलिसात तक्रार दाखल होणे व त्यानंतर प्रशासन काय कारवाई करते यावरतीच शेतकऱ्यांना आता काय न्याय मिळतो हे अवलंबून असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.